नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
सावित्रीबाई फुले महाविद्यालयाच्या पिसोळी येथील नवीन इमारतीचे रामदास आठवले यांच्या हस्ते उद्घाटन. सावित्रीबाई फुले महाविद्यालयाची चांगली इमारत पाहून छान वाटले. एम डी शेवाळे यांची उणीव भासत आहे. भविष्यात हा वटवृक्ष आणखी मोठा व्हावा ही अपेक्षा आहे. निरंतर शिक्षण यशस्वी व्हायचे असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची वैचारिक प्रेरणा घेतली पाहिजे, असे प्रतिपादन केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केले. डीसीएम सोसायटी ऑफ इंडियाच्या सावित्रीबाई फुले महाविद्यालयाच्या पिसोळी येथील नवीन इमारतीचे उद्घाटन रामदास आठवले यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते परशुराम वाडेकर, सीमाताई आठवले, डीसीएम सोसायटी ऑफ इंडियाचे अध्यक्ष D T Rajput, general secretary Vishal Shewale, खजिनदार सिद्धार्थ शेवाळे, संस्थेच्या संचालिका काजलताई शेवाळे, प्राचार्य डॉक्टर नरेश कुमार शिशुपाल, पद्मावती प्रायमरी इंग्लिश मीडियमच्या मुख्याध्यापिका वर्षाताई पाटील, महात्मा फुले मुलींची शाळा नानापेठच्या मुख्याध्यापिका शिल्पाताई भोसले, निवृत्ती बांदल, माजी सरपंच स्नेहल दगडे, पुरुषोत्तमदास पहुजा, जयवंतीताई पहुजा, आलोक जोशी, रीना जोशी, डॉक्टर नरेश पोटे, पिसोळी ग्रामस्थ, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आदी यावेळेस उपस्थित होते. रामदास आठवले पुढे बोलताना म्हणाले की सावित्रीबाई फुले महाविद्यालयाची चांगली इमारत पाहून छान वाटले. एम डी शेवाळे यांची उणीव भासत आहे. भविष्यात हा वटवृक्ष आणखी मोठा व्हावा ही अपेक्षा आहे. विठ्ठल रामजी शिंदे हे चळवळींशी नाते जोडलेले थोर समाजसुधारक होते. अस्पृश्य वर्गाची शिक्षणाची गरज ओळखून त्यांनी नानापेठेत अहिल्याश्रम सुरू केले. त्यातून या मुलांना शिक्षण दिले. आतंकवाद्यांचा नायनाट करण्यासाठी आपले सैनिक सज्ज आहेत. आधुनिक युगात शिक्षणासाठीही लढाई करणे गरजेचे बनले आहे. विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास करून आई वडील गावाचे नाव मोठे करावे. प्रास्ताविक करताना संस्थेचे जनरल सेक्रेटरी विशाल शेवाळे म्हणाले, आजच्या शिक्षणातील मूळ पाळेमुळे शिक्षण महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांच्या विचारसरणीत मिळतात. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विठ्ठल रामजी शिंदे यांचे शैक्षणिक योगदान नव्या पिढीला प्रोत्साहन ठरत आहे. संशोधक आणि ध्येयवादी विद्वान म्हणून ते ओळखले जातात. त्यांनी अठरा ऑक्टोबर एकोणीसशे सहा रोजी डीसीएम सोसायटी ऑफ इंडिया या संस्थेची स्थापना केली. सूत्रसंचालन सुनीता बोसकरे यांनी तर आभार सोनाली फाले यांनी मानले.
त्यामुळं कॉन्ट्रॅक्टरकडे लक्ष दिल्याशिवाय लोकल काम होत नाही. विशालने अत्यंत चांगल्या पद्धतीने सुरू केलं आणि.
भव्य दिव्य अशा पद्धतीची इमारत त्या पिसोळीमध्ये उभी राहिली आहे. या भागातल्या सगळ्या मुलांसाठी, मुलींसाठी अत्यंत चांगली सोय आहे. सर्वांनी या ठिकाणी त्याच पद्धतीनं या ठिकाणचं शिक्षण सुद्धा अत्यंत सुंदर राहणार आहे, चांगलं राहणार आहे. सगळ्या जातीच्या, सगळ्या धर्माच्या, सगळ्या भाषेच्या विद्यार्थ्यांच्यासाठी हे जे डीसीएम आहे, डिप्रेस्ड क्लास मिशन, म्हणजे डिप्रेस्ड क्लास मिशन म्हणजे शॉर्ट फॉर्म मध्ये डीसीएम आहे. तर या संस्थेचं नाव डीसीएम आहे, पण आमच्या सरकारमध्ये, देवेंद्रजीच्या सरकारमध्ये दोन डीसीएम आहे. आणि आमचं सरकार जे आहे ते देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली चाललेलं आहे. हे दोन डेप्युटी चीफ मिनिस्टर आहेत आणि राज्य सरकार हे अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करतं. लाडक्या बहिणींच्यासाठी तर फार फायदेशीर सरकार आहे. वर्षाला अठरा हजार रुपये प्रत्येक आमच्या बहिणींना मिळत आहे. महिन्याला एकवीसशे रुपये अनाऊन्स केलेले, ते पैसे आपल्या खजिन्यात आले की ते आपल्याला मिळतील. स्कीम अत्यंत चांगली आहे. गोरगरीब महिलांच्यासाठी वर्षाला अठरा हजार रुपये मिळणं हे फार मोलाचं आहे. अनेक योजना या आहेत आणि ही जी आपली शिक्षणामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणामध्ये मोठी प्रगती केली. बाबासाहेबांनी जी पीपल्स एज्युकेशन सोसायटी सुरू केली, त्या सोसायटीचा सध्या मी चेअरमन आहे, मी अध्यक्ष आहे. आणि आमच्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या ज्या शाळा कॉलेजेस आहेत त्याच्यामध्ये एक लाखापेक्षा जास्त विद्यार्थी आहेत. तुमच्याकडे किती विद्यार्थी आहेत? सगळे. तर या संस्थेमध्ये आठ हजार विद्यार्थी आहेत. त्यामध्ये पीपल्स एज्युकेशन सोसायटी मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये, पंढरपूरमध्ये, महाडमध्ये, बोधगयामध्ये, बेंगलोरमध्ये, अशा अनेक ठिकाणी पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या शाळा कॉलेजेस आहेत.
एक लाखापेक्षा जास्त विद्यार्थी आमच्या संस्थेमध्ये आहेत. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षण हे अत्यंत महत्त्वाचं होतं. शिक्षणाशिवाय व्यक्तीची, समाजाची प्रगती होणार नाही. शिक्षण घेतलं पाहिजे, पुस्तकं वाचली पाहिजे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.